तर अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत या प्रश्नावर प्रफुल्ल पटेल यांनी मात्र हात जोडले आहेत. प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत. जनसन्मान यात्रेला अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाल्याचं देखील यावेळेस त्यांनी म्हटलंय. तसेच दादांची ख्याती माहिती आहे लोकांना, उपमुख्यमंत्री म्हणून योग्य काम करतात, योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत असं देखील प्रफुल्ल पटेल यांनी यावेळेस म्हटलं आहे.
जनसन्मान यात्रा करता चौथा दिवस आहे. प्रफुल्ल पटेल माझ्यासोबत. प्रफुल्ल पटेल साहेब, कसा सगळा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. दादाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकांचा भरपूर साथ मिळत आहे. दादाची ख्याती, दादाच्या कामाचा जे काही लोकांना माहीत आहे, त्यांना खात्री आहे की दादासारखा माणूस या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. जी काही योजना आज सरकारने दिली आहे ते यशस्वीपणे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होतील. आणि दादानी एक वित्तमंत्री म्हणूनही दहा वर्ष काम केलं आहे, त्याची पण त्यांना लोकांना माहीत आहे की जे जे काही ते बोलले, जे जे काही त्यांनी बजेटमध्ये दिलं ते पूर्ण करून दाखवलं. ही लोकांना अतिशय समाधान आज वाटत आहे. आणि दुसरी गोष्ट की जे काही मागच्या जे काही वातावरण होतात त्यामध्ये आज खूप मोठा बदल होत आहे. लोकांना आता अपेक्षा आहे, भरोसा आहे, विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमची महायुती हे लोकांच्या हितासाठीच काम करत आहे. काही दिशाभूल झालो जरी असाल, पण खऱ्या अर्थानं जे कोणी आपल्यासाठी काम करू शकते ते फक्त महायुतीच करू शकते. आणि राष्ट्रवादीचे आमचे नेते अजित पवार त्यांच्याबद्दल लोकांना अतिशय विश्वास आहे.
लोकसभेला जो फटका बसला होता तो आता बसणार असं वाटतं कुठेतरी?
त्यांच्याबद्दल काय प्रश्नच नाही, कारण लोकांना खोटं बोलण्यात आला होता, नॅरेटिव्हच खोटा होता. आज लोकांनी नॅरेटिव्ह समजून घेतलेला आहे, खरा खोटा काय, लोक हुशार आहे, एखादा वेळा प्रवाहामध्ये वाहून जातात की वारंवार असा कोणी दिशाभूल करू शकत नाही.
अनेक कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली की अजितदादांनी मुख्यमंत्री व्हावं म्हणून. आपण बघत आहोत त्याचा अशा प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद खरं तर या यात्रेला मिळतोय आणि याचा निश्चितच फायदा होईल. ज्या लोकसभेला चुका झाल्या त्या आता होणार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Shirdi.